Shubham blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ त्याच्या मित्रांनो बघू शकते. त्यानंतर आपण रानामध्ये आलो, त्यानंतर आपण काल बघू शकतो, त्यानंतर रोटे आणून घेतले. त्यानंतर आपला आज गहू पेरायचे. त्यानंतर आपण तुम्हाला दाखवतो आपलं गहू कोणते आणले, त्यानंतर आपण खत कोणते वापरले त्याला बघू शकतो. त्यानंतर आपण श्रीराम सीडचं आपण आणलेलं आहे 11-11. त्यानंतर आपण त्यासोबत वापरणार आहे 15-15. त्यानंतर आपल्याला दोन गोणे आपण पेरणार आहे. त्यानंतर आपल्या एक एकरापेक्षा पण कमी रान आहे. त्यानंतर आपण 20 क्विंटलपर्यंत आपल्याला आता अवरेज घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपण पुरेपूर आपण ताकद लावणार आहे. त्यानंतर आता आपण तुम्हाला दाखवतो त्यानंतर गहू पेरून आपलं किती बी उरणार आहे म्हणून. आपण त्यानंतर घरी गेल्यानंतर आपण ते काट्याने मोजणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कळंन बुवा किती बी लागतं म्हणून. एक एकरामध्ये 40 किलो बी लागत आहे. आपण दोन बॅगी आणलेले आपण. इथं पण एक बॅग आहे आपली, बघू शकतो. त्यानंतर प्रति 20 किलो. त्यानंतर आपले MRPवर त्यांनी आपल्याला बियाणे दिलेलं आहे. आपल्यानंतर आपल्याला पहिल्याच वेळेस आपण ही गहू पेरवले, त्यानंतर आपल्याला कळणार आहे त्यानंतर रिझल्ट कसा येतो आहे म्हणून. बघू शकतो त्यानंतर आपलं गहू पेरून झालं आहे. त्यानंतर आपण आलो तिकडे. त्यानंतर आपल्याला रोपाला चक्कर मारत, त्यानंतर आपण आलो होतो रोपाला चक्कर मारत. बघू शकतो त्यानंतर आपण रोपाकडे चक्कर मारायला आलो. त्यानंतर हे बघू शकतो त्यानंतर रोप आपलं दुसरं राहिलेलं. त्यानंतर आपलं काही पावसामुळे आपलं फेल गेलं होतं रोप. गहू पेरून झालं, त्यानंतर आपण आलो इकडे. त्यानंतर आपल्याला आता आपण कापूस वेचायला सुरुवात झाली. त्यानंतर उली उली आपलं राहिले 2-3 दिवस पण तेवढी इचून घेऊन आपल्याला इथं रोट्या मारायचं आहे. नंतर आपण तिकडून गहू सगळं वडताड करून त्यानंतर आपण इकडे कापूस वेचायला आले. त्यानंतर आपल्याला थोड्या वेळ डबल एवढा उद्या सकाळी नाही तर मग थोड्या वेळ आपल्याला रोट्या मारायचा आहे. त्यानंतर आपण एवढं बोंड बोंड कापूस वेचून घेऊन राहिले. त्यानंतर मम्मी ते पण तिकडे येच राहिलेले वरती, मी खाली येच राहिलेलं आहे. बघू शकतो त्यानंतर आपण चाललेलो आता गवताचं गटून घरी. त्यानंतर अण्णा पुढे गेले आपला भोत घेऊन. तर आपण आलेलो आहे घरी. त्यानंतर आपण जर्किन बिर्किन घाल चाललेलो आता मंदिराकडे आपल्याला बसायला.